दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनेच्या कामात दुर्दैवी घटना घडली आहे. पाण्याच्या टाकीवरून तोल जाऊन पडल्यानं एका महिला मजुराचा जागीच मृत्यू झाला. महादेवी अनिल राठोड, वय 34, राहणार सेवालाल नगर मंद्रुप असं मृत महिलेचं नाव आहे. पुणे येथील तेजस ॲग्रो कंपनीकडून कुरघोट येथे जलजीवन मिशनचं काम सुरू आहे. यासाठी मंद्रुप येथून काही मजूर कामासाठी गेले होते. यामध्ये महादेवी राठोड, त्यांचे पती अनिल राठोड, नामदेव चव्हाण, परमेश्वर मिस्त्री यांचा समावेश होता. पाण्याच्या टाकीचे काम अंतिम टप्प्यात असताना महादेवी राठोड या टाकीवर काम करत असताना अचानक तोल जाऊन जमिनीवर कोसळल्या. त्यांना गंभीर दुखापत झाली. तत्काळ त्यांना मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. दरम्यान या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून कामाच्या ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत.